उड ह्या बोटावर वापरायचं आणि आउट ह्या बोटावर वापरायचं.
एक
मग हा उपक्रम अशी एक दोनशे रचना काढल्या सर मी.
हेच विद्यार्थ्यांना जमत नाही, दुसरं सगळं जमते.
आणि बोटावर असल्यामुळे किती he can revise twenty four hours when is sleeping also, that time also he can revise that.
ते तेच हां. हो, हो. हां. बरोबर.
म्हणून या सर्व गोष्टी मुलांना पाठवण्यासाठी मी दोनशे वाक्य दिले सर.
हां.
आणि ते दोनशे वाक्य फक्त मी दहा मिनिटात म्हणतोय. दहा मिनिटामध्ये दहा बोटावर दहा हजार वाक्यरचना बोलण्याची पद्धत.
हो.
काल माननीय दीपक कदम सरांशी भेट झाली आणि त्यांनी म्हणले साहेबाच्या उपस्थितीमध्ये, नांदेड साहेबाच्या उपस्थितीत आपण सहा डिसेंबरला आता मी इथून पुढील पंचवीस वर्ष सर म्हणजे ह्या समाजाला जागरूक करण्यासाठी घालवणार आहे.
हो. हां, हां. हो. हां. बरोबर आवश्यकच आहे.
त्या का पंच्याहत्तर वर्ष संपले, आपण जगून पिगून राहिलो तर त्या पंचवीस वर्षामध्ये ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत.
हो. बरोबर आहे. अगदी अगदी. हो, अरे बरोबर आहे.
म्हणून मी काय करणार आहे, दररोज उठलं की सहा वाजता म्हणणार, मग फेसबुक लाईव्ह, त्याच्यानंतर व्हॉट्सअप आणि युट्यूब आणि इंस्टाग्राम याच्यावर दररोज मी देणार आहे दहा मिनिटं.
वाह! वाह! हो.
तर हा संकल्प मी तुम्हा सर्वांच्या समोर तिथं करणार आहे.
बिलकुल.
हा, तर या सर्व त्याच्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीच बॉडीवर दिलो सर.
हं.
आता जसं डोक्यावर आहे noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction.
हं. हं.
इथं मुलांना इंजेक्शन देतात म्हणजे लगेच आठवायला लागतं.
हो, हो. <laughs> बरोबर.
आणि मग इथे इंटरजेक्शन.
हां.
आता याचे डेफिनेशन पण पाठ केली. Noun is the name, place and person, it is called noun. Pronoun is a word which is used instead of noun.
हं.
Adjective is a word which tell us more information about noun and pronoun. मग याचे उपप्रकार सुद्धा बॉडीवरच लक्षात ठेवता जातात.
हं. व्हेरी गुड.
Noun is divided in two part, countable noun, uncountable noun, आणि त्याचे उपप्रकार.
हं.
म्हणजे कसं होईल सर, बॉडी हेच आपलं ग्रामर आहे
बरोबर आहे. हां. तीच प्रयोगशाळा झाली आता इंग्रजीची.
आणि ही प्रयोगशाळा आहे आणि एव्हरी वन, प्रत्येकाकडे माणूस जिवंत आहे म्हणजे बॉडी आहे.
हो, ते आहेच सगळं. हो, हो.
मग याच्यामुळे कसं आहे, ह्या सर्व दहा हजार रचना बोलतात. का रचना बोलायच्या? The reason is that sir, always we speak in form of sentences, not in the words.
बरोबर. हो, हो.
Yes, yes. Always we speak in form of the sentence. Every, whatever you are speaking, when you are making the mm, reading the passage, newspaper, there you will means read the sentences, not words there.
सेंटेन्सच्या रूपात बोलतो आपण. हो. हो, हो.
Okay, आणि तसंच कॅप्चर होतं.
आणि वाक्य हेच एकक आहे भाषेचं.
Yes sir, yes sir.
शब्द नाही. वाक्य एकक आहे.
हा, येस, राईट सर. म्हणून हा म्हणून मी काय केलं, यावर भर दिला आणि बोटावर या दहा हजार रचना तयार केलेल्या आहेत सर.
दुसरा शब्द बोलून अर्थ नाही कळत काही. हं.
तर ह्या संपूर्ण टेक्निक्स आपण आता नॉनस्टॉप मी तीन साडेतीन तासात बोलून बघितलो, प्रयोग केलो, लिहून काढलं, मी लिहून काढलं आणि दहा हजार रचनेचं पुस्तक माझं आता प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे.
बोलू शकतो. हो. ते अभ्यास झालाय खूप. हो. Good, very good.
पूर्ण रचना घेऊन हे केलं.
हं.
या रचनेमध्ये खूप सोप्या सोप्या रचना दिल्या. जसं आता it is time to go, जाण्याची वेळ झालेली आहे.
छान वाक्य आहे.
खाण्याची वेळ आलेली आहे, it is time to eat.
हो.
बसण्याची वेळ आलेली आहे, it is time to sit. झोपण्याची वेळ झालेली आहे, it is time to sleep. क्रियापदाची अडचण तर माझ्या बॉडीवर.
म्हणजे सौंदर्य सौंदर्य निर्मिती एवढी चांगली होती अशा वाक्यांनी.
येस सर, येस सर.
बोलण्यामधलं लालित्य येते, सौंदर्य येतं.
हो, आणि माझ्या बॉडीवर शंभर क्रियापद आहे सर.
हो.
म्हणजे माझ्या आहेत म्हणजे जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर आहे.
नाही, सगळं सगळ्याला आहे.
आता डोक्यावर पाच आहेत, carry, bum, comb, bath, think.
हं. हां.
कानावर लिसन, here.
वाह!
डोळ्यावर find, see, cry, watch, look, wink, hide, sleep, wake, observe, check, stare, peep.
Very good.
नाकावर ब्रीथ, स्नीज, स्मेल, ओठावर किस, सीप, स्माइल.
हा.
ओके, अशा पद्धतीने.
एखादी आंतरराष्ट्रीय इंग्रजी संस्था काढायला पाहिजे तुम्ही बघा, इंटरनॅशनल इंग्लिश इन्स्टिट्यूट.
<laughs> नाही सर, आता आम्ही तोच विचार केला त्या चित्रपटाच्या माध्यमातून.
इतकं महत्वाचं ज्ञान आहे तुमच्याकडे.
यांनी चित्रपट हे त्यांनी संविधानाचं देणं नावाचा चित्रपट काढला सर,
अरे
सर मी उमाकांत कांबळे
उमाकांत कांबळे आहेत.
व्हेरी गुड.
हदगावला असतो आणि मी आदर्श शिक्षक चित्रपट केला सर.
हा. वा वा.
तुम्ही मला मोबाईल म्हणजे फोनवर नाही का सर अभिनंदन केलं होतं. मगर सर आले होते तुमच्याकडे, मगर सर हदगावचे.
हो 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 अरे हो.
हा, तर त्यांनी तुम्हाला बोलले होते आणि तुम्ही मला फोनवर अभिनंदन केलं होतं सर.
वा. ग्रेट ग्रेट.
आदर्श शिक्षक तो चित्रपट असा आहे ना सर, जे बाबाराव देवराय सर होते सर कामारीचे, हा, त्यांच्या जीवनावर केलं मी सर ते.
हा हा. हम्म. होते ना. हो. वा.
हा, त्यांच्या जीवनावर केला आणि तो चित्रपटाचे काही शो घेतले पण ते
आता हे तुम्हीच करताय का इंग्रजी
आता हा
आता हे मी करतो सर.
चित्रपट?
हा हा,
पण वाचले त्यांनी.
किती मिनिटाचा आहे हे?
हे सर बाबाराव देवरायचे तो आदर्श शिक्षक.
हा. अरे वा.
आणि आता नाही का सर मी हे केलंय संविधानाचं देणं.
अरे वा, किती छान.
हा, ते मतदान हा
कमाल केला, कमाल केला.
<laughs>
आणि ते ते प्रतितेश कलावंत आहेत वरची सगळे
हा हो सर, मोठे
हो, नायर
पुणे मुंबईचे. हा.
हो ना,
सर,
वा.
सर
नायर वगैरे आहेत.
हा हा
ते बी आता सर तसंच करायला
तर आता या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी हे करू आणि याच्यावर मी रायमिंग वर्ड तीनशे पासष्ट दिवसाचे दिले आहेत सर.
हा. हम्म.
जसं बी ए वाय बी म्हणजे उपसागर, डब्ल्यू वाय वे म्हणजे मार्ग, डी वाय डे म्हणजे दिवस, एम ए वाय मे म्हणजे महिना, एल ए वाय ले म्हणजे पडून राहणे, आर ए वाय रे म्हणजे किरण, एच ए वाय हे म्हणजे वाळलेलं गवत, साऊंड म्हणजे आवाज, राऊंड म्हणजे फेरी, बाउंड म्हणजे बांधला.
वा वा. बरोबर.
हे वर्षभरासाठी दिलं सर. याच्यामुळे काय होईल, विद्यार्थ्यांना दररोज त्या लिहिणं सोपं होऊन जाईल. मग ही तळमळ घेऊन मी कलेक्टर महोदयाकडे गेलो. त्याच्यानंतर मा यांना दिलं काय पत्र आणि आता त्यांनी मगाशी वर्षा ठाकूर मॅडम होत्या, मॅडमने तुमच्यासारखं मला अर्धा तास ऐकून घेतल्या, पण नंतर त्यांनी करायचं सर्व शिक्षकांना शिकवायचं ठरवलं.
हम्म. हो हो हो.
पण मॅडम म्हणलं मला तशी काही वेळ भेटत नाही.
बरोबर.
ओके, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही दहा पंधरा दिवसाचा उपक्रम राबवा, शिक्षकांना आपण ट्रेन करू.
हा, बरोबर आहे.
एक दहा दिवसातच हे शिकतात सर.
साधन व्यक्ती म्हणून तयार करायचं आणि ते तालुक्याला जाऊन त्यांनी ट्रेनिंग द्यायचं असं इंग्रजीचं आवश्यकच आहे, फार आवश्यक आहे.
हा, ट्रेनिंग द्यायचं. पण मॅडमचं प्रमोशन झालं, पुढे गेल्या. हा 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 हो,
तर बाई गेली म्हणजे व्यक्ती गेल्याने फरक पडला. जिल्हा आहेच की, त्यामुळे कोणी आलं तरी शिव चांगल्या गोष्टीला कोणी नकार देत नाही. पण जिल्हाधिकारी इतका आदर्श आहे, अप्रतिम असं मिळालं आपलं नशीब जिल्ह्याचं या.
एखाद्या वेळेस हो हो हा.
फार सुंदर माणूस, कार्यकर्ता आहे पक्का.
एक वेळ सरांना एक सरांना मी भेटलो, तुम्ही पण एखाद्या वेळेस कॉल करा जमलं तर सरांना.
सांगतो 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 आम्ही त्यांना बोलतो बोलतो.
हा, आता तुम्ही माझ्या म्हणजे जिल्ह्याच्या समितीवर आहात.
मग हा, त्या डीपीडीसीवर टाकले त्यांनी मला, तर त्यामुळे ते आम्ही करू हे शंभर टक्के.
हा हा
फार चांगला आहे ना.
हा हा
शिक्षणाविषयीचा सगळ्यात उत्तम मार्ग आहे हा. इंग्रजी इतकं कसं काय महाराष्ट्रात आहे, आपलंच नाही पूर्ण राज्यात गुरुजीला इंग्रजी येत नाही,
हा येस येस
नाही सर.
इंग्रजी शिकवणाऱ्या गुरुजीला अजिबात इंग्रजी येत नाही.
सर
माझ्या माझ्याकडे सर्वच जण होते सर, म्हणजे मी छोट्यापासून मोठा आमदार आमदार विजयराव खडसे होते, त्यांना मी शिकवलो, त्यांनाही सांगितलं, पण ते नंतर शिकतच नाही.
काय विद्यार्थी काय शिकतील? हा हा. राईट.
हेमंत भाऊ आपले खासदार, ओके, साहेबराव मोरे यांच्या, हा हा हे कसं एवढं सात प्रत्येक जण गोविंद नांदेडे होऊ शकत नाही सर.
हा, नंतर साधना म्हणून करायची असते हो, पुढं कंटिन्यू करायचं असते. रोज एक दोन तास अभ्यास, नुसतं एक दिवस ऐकून नाही होत ना. हा हा हा, बरोबर आहे.
<laughs> त्याला कारण का ते जे कष्ट असतात, हा ती साधना नसते.
त्याच्यात पुढं साधना लागते. हा,
आणि माझ्यासारखा मी कलेक्टर साहेबांना म्हणलं सर, मी जगातला एकमेव व्यक्ती आहे म्हणलं, मी बॉडीवरची बनवणार आहे.
बरोबर बरोबर आहे. दुसरं कुणी आपली व्यक्ती नाही.
नाहीच ना
हा, आणि आणि कारण का याला तीच कारण आहे की माझे लहानपणी आई वडील वारले, ज्यामुळं मी हॉटेलमध्ये काम करून शिकत होतो, first year, second year, third year.
हो, बरोबर आहे. वा,
आणि मग तिथे मी तुम्हाला जिल्हा परिषदला भेटलो सर, म्हणून मला असं असं पाहिजे, तर म्हणजे काय हरकत नाही, तू मुलाला शिकवायला ये.
बरोबर. हो हो, वा वा,
आणि मग तेव्हा तुम्ही जे काय तेव्हा दोन तीन हजार देत होते ते मला जीवनासाठी खूप महत्वाचे झाले.
हो हो हो, वा वा,
मग संजय राऊत हे माझ्याकडे इंग्लिश शिकण्यासाठी येत होते सर,
अरे वा.
एस एम पी एस सीचे क्लास घेत होते.
हो हो, राऊत सर घ्यायचे.
हा राऊत, हा येस येस. मग त्यांच्याकडे मी, त्यांनी मग म्हणजे पैसे नाहीत म्हणून ते मला फुकट शिकवले तिकडं. मग त्यात मला नोकरी लागली यवतमाळ उमरखेडला, मी तहसीलला लागलो.
हा हा, राईट राईट. ते ते मला कळलं, मध्यंतरी बोलणं झालं आपल्या एक वेळा, सर्व्हिसला आहात हे मला कळलं.
हा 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 हा
म्हणजे जी सिद्धार्थ म्हटलं की ते आंध्रा टाईप नाव असल्यामुळे सगळ्या लक्षात राहते.
<laughs> नाही, कसं आहे सर, आता तुम्हाला सर्वांनाच आपण तुम्ही बहुजनांचेच आहात, त्यामुळे इथंही जातीचा प्रश्न मोठा आहे आणि थोडं वेगळं काही नाव असलं की माणसं लगेच थोडं हे होतात, आकर्षित होतात.
हो हो हो, बरोबर बरोबर. नाही, हो, आकर्षित होतात.
आता ही एक ॲडव्हर्टायझिंगची एक नवीन पद्धत मुलासाठी मी ती जी सिद्धार्थ या नावानं हा प्रसिद्धीला आहे सर.
नाही, नाही, अगदी अगदी. नाही नाही, छान केलं तुम्ही ते. जरूर जरूर, खूप सुंदर.
हा वाटलं तर दिग्रसकर साहेबाला एखाद्या वेळेस म्हणा.
बोलतो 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 त्याला बोलतो मी इकडे कसं विद्यार्थी आहे माझा तो.
हा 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 हा
मी शिक्षणाधिकारी असताना त्यालाच पुढे मास्तर होता. आम्ही एक आदिवासी पोरांची कार्यशाळा घेतली होती व्यक्तिमत्व विकासाची, ते पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर दिली होती.
हा येस हा हा हा
दिग्रसवर हुशार होता, त्याला परीक्षेला बसून अधिकारी केले. मी बोलतो त्याला, पूर्ण सहकार्य देतील तुम्हाला ते कुठेही.
हम्म हा
आणि आता ते तुमच्यापेक्षा आम्ही ठरवलं पाहिजे तुमचा उपयोग कसा करून घ्यायचा, कुठं सांगणारे व्यक्ती म्हणून कुठं कोणते शिक्षक बोलवायचे इंग्रजी, त्यांची तयारी करून घ्यायची.
येस.
एक दिवसाचं ट्रेनिंग घेऊन त्या दिवशी सुट्टी बिट्टी घेऊन तुम्ही किंवा तुम्हाला ऑन ड्युटी कलेक्टर ऑन ड्युटी तुम्हाला सांगितल्यानंतर आम्ही शंभर टक्के कशाची रजा झाली आहे.
आणि इथं घेऊ सर आपण आपल्या शाळेवर. बरं सर,
देशासाठी झटणाऱ्या माणसाला कशाची रजा फिजा असते, तर त्यांना सांगून ऑन ड्युटी घेऊन असं एक प्रशिक्षण दिलं शिक्षकांना की त्यांनी मग तालुक्यावर
बरं. नाही सर, माझी हात जोडून माझा उद्देश तोच आहे सर, कारण का मी जर इंग्रजी नसलो असतो ना जगलो नसतो सर.
नाही, अगदी बरोबर
आणि this the reality sir. कारण का कुठलीच नको माझ्याकडे, मला माय नको, बाप नको, हॉटेलमध्ये वेटर करायचा, खायचा, राहायचा, मामाकडे कधी गेलं तर ती कंटाळून जायचे.
बरोबर आहे, अगदी अगदी. संसदेतलं बाबासाहेबांचं भाषण ऐकताना फक्त पंख्याचा आवाज यायचा, तीन तीन तास चार चार तास बाबासाहेब बोलायचे, फक्त पंख्याचा आवाज, पिन ड्रॉप सायलेन्स.
ग येस सर,
एवढं सुंदर इंग्रजी बाबासाहेबांचं, जगातलं सर्वोत्तम इंग्रजी बोलणारे बाबासाहेब.
येस
एक सदस्य उठत नव्हता चार चार तास बाबासाहेबांचं भाषण सुरू झालं.
येस सर, हो आहे.
असली परंपरा आहे आपल्याला सगळ्यांना. मग
मला वाटतं की आता हे जे माझ्यासारखे जे दुःखात आहेत त्या पूर्ण फायदा व्हावा म्हणून मी जिल्ह्याधिकारी महोदयांनाही सांगितलं की येस सर,
शंभर टक्के इंग्रजीमुळं मागं पडतोय आम्ही. महाराष्ट्र आमचा इंग्रजीमुळे मागं पडतोय. इस्रोमध्ये सगळे दक्षिण भारतातले इंग्रजीमुळे पुढे गेलेत. हे काही फार क्वचित दहा टक्के महाराष्ट्रातले लोक नाहीत तिथं, त्यांचं इंग्रजी खूप चांगलं आहे दक्षिणेतलं, त्यामुळेच ते केवळ तेवढा विकास झाला आहे त्यांचा.
येस,
याची गरज आहे फार.
विनंती आहे सर, तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा.
नाही नाही, नक्की नक्की नक्की.
<laughs> आणि
मी उस्मानाबादला माझा केला प्रयत्न असा केला होता, आम्ही एक पाच सात लोक बसवले आणि शाळा भरल्यापासून सुटेपर्यंत दिवसभराच्या जीवन व्यवहारासाठी किती वाक्य लागतात, तर बाराशे वाक्य आम्ही शोधून काढले होते आणि त्या बाराशे वाक्याचं पुस्तक तयार करून सगळ्या शाळांना दिलं होतं त्या काळात आम्ही, म्हणजे वीस वर्षाखाली.
हम्म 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 हो हो त्याच्यात सर्व दररोजच्या उपयोगातली वाक्य दिली सर आपण, म्हणजे जसं आत या, कमी, हे घ्या तिकीट, तिकडे जा, गो दे, बसून घ्या, बी सीटेड, तयार व्हा, गेट रेडी.
हा वाक्य आहेत. हा, राईट, करेक्ट करेक्ट करेक्ट. हे वारंवार वाचलं मुलांनी, हे वारंवार वाचन पाहिजे.
हा
आणि शिक्षकांनी जर याचा नीट अभ्यास केला, गुरुजीला एकही वाक्य नाही इंग्रजीचं,
yes
नाही सर.
आणि ती शिकवतात इंग्रजी दोन वर्गामध्ये, म्हणजे इंग्रजी वाचतात, मराठीत भाषांतर सांगतात.
I forcefully strongly To parents also, sir, you talk in English only. If if you are Mara- Maharashtrian also, if there is a mistake, don't worry that.
बरोबर आहे. बरोबर.
As you are speaking Marathi also, there there you can make mistakes in Marathi also.
चुका किती होऊ दे, काही होत नाही. बरोबर आहे खरंच, कारण आपली मराठी मातृभाषा आहे ना, आपली इंग्रजी मातृभाषा नाहीच आपली ना.
Yes, sir, yes, sir. आणि आता जसं मी अ, तेलुगू भाषिक म्हणजे आंध्राच्या बॉर्डरला जन्मलो सर, आमच्या बिलोलीकडे, तर मला मराठी येतं, तेलुगू येतं, इंग्रजी येतं, त्याच्यानंतर आता कन्नडी पण येतं.
हो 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 हो. हम्म. वा वा.
कारण का जास्तीत जास्त इकडे लिंगायत समाज असल्यामुळे आमचा क- कन्नडी बोलतो, मग आम्हाला कन्नडी पण समजायला लागतं.
हा नाही, ते कन्नड बोलतात तिकडचे सगळे. हो हो.
तर तुम्ही जर घरात बोललात ना तर मराठी बोलता येईल मुलाला, हिंदी बोलता येईल, इंग्रजी बोलता येईल.
तुमचं हो, बरोबर आहे.
तुम्ही चुकलं तर चुकलं बोलत राहा.
पालकांना शिक्षण देण्याची आवश्यकता आहे.
Yes
घरामध्ये एक पाच पंचवीस पन्नास वाक्य जर रोज इंग्रजी बोलले तरीही विद्यार्थ्यावर संस्कार होतो इंग्रजीचा ना.
yes sir, right sir.
तर ते पालक, शिक्षक आणि विद्यार्थी अशा तिघाचा त्रिकोण इंग्रजीला मध्यवर्ती ठेवून हे करणं आवश्यक आहे.
हां, ते आता आपण काढतोय सर ते पुस्तक अशा पद्धतीने तीनशे पासष्ट.
कडा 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 आम्ही आमचा प्रचार तुमचा करू सगळीकडे जिथं शक्य आहे तिथं.
हो.
आणि हे दिग्रसकरला बोलून, कलेक्टरला बोलून असं एखादं शिक्षणाचं ट्रेनिंग ठेवता आलं.
इथं आ, इथं तुम्ही उपस्थित आणि साहेबाला जरा येत आले ते दहा पंधरा मिनिटं आपण या इथं जवळच्या शाळेत.
येतो हो, चालतं. त्यांना वेळ मिळत नाही, पण आपण मी येतो इथं. तुम्ही आलात की मला सांगा, मी स्वतः येतो.
बरोबर.
आम्ही कलेक्टरला बोलू ना, तुमच्या लक्षवेधीची टीम बोलू आम्ही आठ नऊ.
हो हो चालेल.
एकनाथ मोरे म्हणून आहेत, सनदी अधिकारी होते.
हो हो. बरं बरोबर.
त्यानंतर कामाजी पवार आहेत, शिवाजी कपाळे म्हणून डेप्युटी ॲडिशनल सी ओ होते, मी आहे, शिवा कांबळे आहे.
हो
आठ दहा जणांची, नऊ जणांची आमची टीम आहे.
हो हो.
तर ते कलेक्टरचं म्हणणं, तुम्ही नऊ लोकांनी शिक्षणाबद्दल चिंता करा जिल्ह्याच्या, आणि उत्तम शिक्षण कसं मिळेल विद्यार्थ्याला, कसदार.
बरोबर.
बहुजन समाज त्याशिवाय सुधरू शकत नाही हो.
Yes sir, yes sir. आपला दुसरं काय सर?
बहुजनाला अत्यंत वाईट शिक्षण देतोय आम्ही दुर्दैवानं, फार वाईट शिक्षण देतोय.
नाही.
या विद्यार्थ्यांमध्ये कुठे विचारशक्ती विकसित होत नाही, स्पर्धा परीक्षेची तयारी होत नाही, त्यामुळे विद्यार्थी टोटल खचून जाऊन करोडो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये बेकार फिरतायत केवळ बोगस शिक्षण पद्धतीमुळे.
बरोबर. Yes sir, yes sir.
दुसरं काहीच जबाबदार नाही त्याला. गुरुजी, गुरुजीचं अध्यापन, अज्ञान. वीस तीस वर्षामध्ये काही पुस्तक वाचलं नाही गुरुजीने आमच्या कोणतंच.
आज्ञा.
बी एड झाले एकदा की वर्गात जातात, तेच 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 जुनं शिकवत बसतात आणि वाचतात आणि सोपा अर्थ सांगतात, दुसरं काही करत नाहीत.
मस्त. नवीन
ती शिकवण्याची पद्धती नाहीच ती.
नवीन काही संकल्पना हा, शोधूनच काढ.
नवीन पद्धती एवढ्या चांगल्या आल्या. तुम्ही आता इंग्रजीची किती छान पद्धती करू आपण नक्कीच.
चालेल, धन्यवाद सर.
अगदी मला आनंद वाटेल करताना, खूप छान अगदी.
अं, सर एक आता हा चित्रपटासाठी शुभेच्छा म्हणून आधी सिद्धार्थला मी आता ती जी.
बरं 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 बरं.